नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातम्यांची सुरुवात लोकशाहीच्या पर्वानं करूया. एक नजर आज महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या आकडेवारीवर. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत अंदाजे 58.22% मतदान झालं आणि यात सर्वात जास्त मतदान गडचिरोली येथे अंदाजे 69.63% झालं. देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी गुयाना दौऱ्यावर असताना सुद्धा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माननीय मोदीजी यांनी महाराष्ट्रातील जनतेला मतदानाच्या अधिकाराचा उपयोग करण्याचं आवाहन सोशल मीडियाच्या माध्यमातून मराठीतून एक पोस्ट करून केलं, ज्यात त्यांनी नमूद केलं की आज महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या सर्व जागांसाठी मतदान होत आहे. राज्यातील सर्व मतदारांना माझे आग्रह आहे आणि आवाहन आहे की त्यांनी उत्साहाने या प्रक्रियेत सहभागी व्हावे आणि लोकशाहीच्या या उत्सवाची शोभा वाढवावी. यावेळी सर्व तरुण आणि महिला मतदारांना आवाहन करतो की त्यांनी मोठ्या संख्येत पुढे येऊन मतदान करावे. देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शाह आणि राष्ट्रीय अध्यक्ष माननीय J.P Naddaji तथा केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणूक प्रभारी माननीय भूपेंद्र यादवजी यांनी पण सोशल मीडिया हँडलवरून पोस्ट करून महाराष्ट्रातील जनतेला वोट अपील केली. आज राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी, भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी, भाजपा मुंबई प्रदेश अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट आशिष शेलारजी, आमदार आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा अध्यक्षा माननीय चित्राताई वाघ यांच्यासह सर्व मोठे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मतदानाच्या हक्काचा वापर करून लोकशाहीचा सोहळा साजरा केला. निवडणुकांपूर्वी विरोधकांनी राष्ट्रीय सरचिटणीस माननीय विनोद तावडेजी यांच्यावर जाणीवपूर्वक काही आरोप केले होते. याबद्दल माध्यमांशी बोलताना माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी काय सांगितलं ते पाहूया.
श्री विनोदजी तावडे हे आमचे राष्ट्रीय महामंत्री आहेत. ते त्या ठिकाणी केवळ कार्यकर्त्यांना भेटायला गेले होते आणि कुठलाही पैसा त्यांच्याजवळ सापडलेला नाही, कुठल्याही ऑब्जेक्शनेबल गोष्टी त्यांच्याजवळ सापडलेल्या नाहीत. उलट त्यांच्यावरच हल्ला झालेला आहे. आणि आमचे राजन नाईक जे नालासोपाऱ्याचे उमेदवार आहेत त्यांच्यावर हल्ला झालेला आहे. त्यामुळे एकूणच ही जी काही महाविकास आघाडीची इकोसिस्टीम आहे, या इकोसिस्टीमने जो उद्याचा दिसणारा पराभव आहे तो कव्हर करण्याकरता कव्हर फायरिंग केलेला आहे. विनोद तावडे कुठेही या प्रकरणात दोषी नाहीत. त्यांनी कुठलेही पैसे नेले नाही, कुठलेही पैसे वाटले नाही, कुठलेही पैसे मिळाले नाही.
लोकशाहीच्या सोहळ्यात सहभागी झाल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार आणि अभिनंदन. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.